महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास, पूजा आणि जागरण यांना महत्त्व आहे. महाशिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्या अशी मान्यता आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये भक्तांची गर्दी असते. अशा वेळी तुम्ही घरच्या घरी शिवशंकराची पूर्ण विधीपूर्वक पूजा करू शकता. महाशिवरात्रीला घरीच भगवान शंकराची पूजा विधी जाणून घ्या. महाशिवरात्रीला घरी पूजा करण्याची विधी. सकाळी स्नान करून शुभ्र वस्त्र परिधान करून नंतर भगवान शंकराचे व्रत करावे. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. या पूजेत त्रिपुंडाचे चंदनाचा तीन बोटांनी कपाळावर लावलेला टिळा विशेष महत्त्व आहे. सूर्यास्तानंतर संध्याकाळी शुभ मुहूर्तावर घरातील पूजेच्या ठिकाणी गंगाजल शिंपडावे. आता उत्तर दिशेला तोंड करून तीन बोटांनी कपाळावर डाव्या बाजूपासून उजव्या बाजूला चंदन लावा. त्रिपुट टिळा लावा. घरातील शिवलिंगावर दूध, दही, साखर, मध, तूप, गंगाजल, उसाच्या रसाने अभिषेक करावा. बेलपत्र अर्पण करून शिवलिंग नसेल तर मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनम मृत्युर्मोक्षी ममामृतम. भगवान शंकराला अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहा. या मंत्राचा जप केल्याने भगवान शंकर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. भस्म किंवा चंदनाने शिवलिंगाला त्रिपुट टिळा लावा. अकरा बेलपत्रावर ओम लिहा आणि शिवलिंगावर अर्पण करा. शिवलिंगावर बेल, भांग, धोत्राचे फूल, अबीर, गुलाल, शमीपत्र, मूठभर अक्षदा अर्पण करा. धूप आणि चौमुखी तुपाचा दिवा लावून भगवान शंकर चालिसा पठण करावे. धोत्र्याचं फळ शिवलिंगावर अर्पण करा. हे भगवान शंकराचे आवडते फळ आहे. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान ह्या आठ नावांनी फुले अर्पण करून भगवान शंकराची अर्धी प्रदक्षिणा करावी.